देवगड अल्फान्सो आंब्यांच्या नावानं बाजारात होणारी तोतयागिरी आणि बनावट आंब्यांची विक्री रोखण्यासाठी हापूसच्या भौगोलिक संकेत जीआय टॅगची रजिस्टर्ड प्रोप्रायटर असलेल्या देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं यावर्षीपासून प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर tamper proof ID UID seal सक्तीचं करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता प्रत्येक अस्सल देवगड हापूस आंब्यावर हा खास tamper proof UID seal sticker लावणं बंधनकारक असेल आणि असं UID असलेले आंबेच देवगड हापूस किंवा देवगड अल्फान्सो म्हणून विक्री किंवा विपणन करता येणार आहे. या उपक्रमामुळे देवगड हापूसच्या नावाखाली सर्रास होणारी बनावट आंब्यांची विक्री पूर्णतः बंद होतील आणि ग्राहकांना केवळ जीआय प्रमाणित अस्सल देवगड हापूस आंबाच मिळेल असा संस्थेचा विश्वास आहे.
माझं नाव ओमकार सप्रे, मी ॲडव्होकेट आहे आणि या देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या बोर्डावर आहे. तर आता हा समर सीझन सुरू होतोय आणि आता हापूस आंब्याचे सगळ्यांना वेध लागतात. दरवर्षी मार्केटमध्ये कुठे जा तुम्ही, हा देवगड हापूस देवगड हापूस म्हणून लोक विकत असतात. पण ऍक्च्युली मार्केटमध्ये जो काय आंबा मिळतो तो देवगडचा आहे हे कशावरनं, हे इतके वर्ष एक्सप्लेन करणं अवघड होतं. म्हणून यावर्षी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने, म्हणजे आपली अल्फॉन्सोला जो जीआय मिळालाय त्याची रजिस्टर्ड प्रोपरायटर आपण आहे, त्या कायद्याअंतर्गत आपल्याला मिळालेले अधिकार वापरून आपण या वर्षीपासून प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर अशा प्रकारचे UID codes असणं कंपल्सरी केलेलं आहे. हे कोड्स फक्त देवगडचे जेन्युइन शेतकरी आहेत त्यांना इश्यू होतात आणि या कोडचं ऑथेंटिकेशन सिम्पल व्हॉट्सअपवर बसवलेलं आहे. म्हणजे हा आपला 9167668899 हा नंबर आहे. त्या नंबरला तुम्ही हाय म्हटलं की त्याच्यावरनं रिप्लाय येतो, ते म्हणता ह्याचा फोटो पाठवा. हा अख्ख्या कोडचा तुम्ही फोटो पाठवला की हा कोड बॅकएंडमध्ये सिस्टीम ऑटोमॅटिक वाचते आणि म्हणते की या कोडच्या मागचा नंबर पाठवा. हा मागचा नंबर पाठवताना हे स्टिकर तुम्ही काढलं की हे स्टिकर ऑटोमॅटिक दोन तुकड्यात तुटतं. हा कोड खालचा पाठवला की तुम्हाला व्हेरिफिकेशन देतं की हा कोड कुठल्या शेतकऱ्याला इश्यू झालाय, हा जेन्युइन आहे का नाही, ह्याचं खात्री तुम्हाला होते. म्हणजे या कोडच्या आता या प्रक्रियेच्या माध्यमातून आता देवगडचा ऍक्च्युअल शेतकरी फक्त देवगड हापूस म्हणून वापरू शकतो आणि बाजारात जे 80% देवगडच्या नावाखाली देवगड हापूस म्हणून विकले जातात आंबे, त्याची ही बनावटगिरी तोतागिरी थांबण्यासाठी ही प्रक्रिया आहे.
शेतकरी किती जोडला गेले?
आता 308 शेतकऱ्यांना कोड इश्यू झाले. देवगडमध्ये साधारण 600-700 शेतकरी आहेत. आता हळूहळू लोक येत आहेत, जसं जसं कळतंय लोकांना. आपण 2 जानेवारी 18 जानेवारीला देवगडमध्ये मोठी चर्चासत्र घेऊन सगळ्या शेतकऱ्यांना बोलून सगळ्या शेतकऱ्यांना डेमो देऊन त्याची आपण त्यांच्या संमतीने आपण हिची प्रक्रिया राबवली.